सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील हे दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले होते. त्यांचं म्हणणं होतं की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लवकरात लवकर सरकारने करावी. सरकारचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं आणि या विशेष अधिवेशनामध्ये मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याबाबतचा कायदा करण्यात आला. अर्थात त्या विदेश विशेष अधिवेशनामध्ये सगळ्या सोयऱ्यांबाबत कुठलाही उल्लेख आला नाही किंवा त्याच्याबाबतची कुठचीही चर्चा झाली नाही. आणि त्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये एक बैठक बोलावली आणि या बैठकीमधनं त्यांनी आता त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवलेली आहे. चोवीस तारखेपासून राज्यातल्या विविध भागांमध्ये, विविध गावांमध्ये रास्ता रोको करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर एक मार्चपासून मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजातले जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. एकीकडे मनोज जरांगे पाटील काल बैठक घेऊन त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा सांगत असताना दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचे काही काळ सहकारी राहिलेले, त्यांच्यासोबत या आंदोलनात सहभागी असलेले ajay baraskar यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमधनं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. ajay baraskar नेमकं काय म्हणाले आणि आता मराठा आरक्षणामध्ये कुठेतरी फूट पडलेली आहे का, अजय बारसकरांनी मनोज जरांगे पाटलांवर का आरोप केले, हे सगळं समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवात करूयात या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर. मी जसं सुरुवातीला म्हटलं की मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले होते, त्यांनी काल बैठक घेतली आणि या बैठकीनंतर त्यांनी त्यांच्या आंदोलनाची आता पुढची दिशा ठरवलेली आहे. दुसरीकडे अजय बाबा अजय बार baraskar जे की एक कीर्तनकार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत काही काळ अंतरवाली सराटीमध्ये होते, त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी देखील होते, त्यांनी काल मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर अनेक आरोप केले. त्यांचं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील हे हेकेखोर आहेत, त्यांनी अनेकदा गुप्त बैठका घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या यांच्यावर सुद्धा टीका केली, यांच्याबाबत सुद्धा अपशब्द वापरले आणि त्यानंतर बारसकर यांनी मीडियासमोर येऊन या सगळ्या गोष्टी सांगाव्या असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी कालची पत्रकार परिषद घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला फसवत आहेत, त्यांनी अनेकदा गुप्त बैठका घेतल्या, जे रेझोल्युशन किंवा जे अधि अधिसूचना सरकारने काढली होती त्याचा ड्राफ्ट हा खूप आधी तयार करण्यात आला होता, बच्चू कडू यांच्या समोरच तो ड्राफ्ट तयार करण्यात आला होता आणि तो ड्राफ्ट तयार केलेला असताना तिथे सगळ्या गोष्टी झालेल्या असताना तरी सुद्धा त्यांनी वाशीपर्यंत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यामध्ये बराच अहंकार आहे. वाशीच्या प्रवासामध्ये त्यांनी अनेकदा अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्या, या बैठकांमध्ये नेमकं काय झालं याचा सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी खुलासा करावा असा सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की हा ड्राफ्ट तयार केलेला असताना सुद्धा त्यांनी वाशीपर्यंत गेले आणि स्वतःचा अहंकार जपण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्तेच पाणी पिल असा पण केला होता, असं त्यांची इच्छा होती आणि म्हणूनच त्यांनी वाशीपर्यंत जो सगळा प्रवास आहे तो केलेला आहे. त्याचबरोबर जेव्हा मनोज जरांगे पाटील यांची जी तब्येत ढासळली होती या उपोषणादरम्यान त्यावेळेस त्यांनी अजय बारसकरांनी त्यांना पाणी पिण्याची विनंती केली आणि त्यांनी त्यांच्या हाताने पाणी पिलं नाही, कारण मनोज जरांगे पाटील यांना असं वाटत होतं की त्यांच्या हातून, बारसकरांच्या हातून जर पाणी प्यायलं तर ते कदाचित बारसकर मोठे होतील आणि त्यांचं नाव सुद्धा पुढे येईल, असा सुद्धा आरोप हा बारसकरांनी केलेला आहे. हे सगळे आरोप केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा जी काल पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यावर त्यांनी अनेक खुलासे सुद्धा केले आहेत. सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर माफी सुद्धा मागितलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांबाबत काही अपशब्द बोललो असेल तर त्याच्याबद्दल मी जाहीर माफी मागतो, त्यांच्यापुढे मी नतमस्तक होतो. उपोषणाच्या काळात रागारागामध्ये किंवा जी तब्येत ढासळत होती त्याच्यामधनं असे काही अपशब्द गेलेले असतील आणि त्याच्याबद्दल मी जाहीर माफी मागतो. दुसरं, त्यांनी अनेक आरोप सुद्धा केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार आता या आंदोलनामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करत आहे आणि बारसकराच्या माध्यमातून सरकारने आता ट्रॅप लावायला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की याआधी सुद्धा रॅलीच्या दरम्यान म्हणजे अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत जी यात्रा निघाली होती, जी रॅली निघाली होती, याच्यामध्ये सुद्धा अनेकदा सरकारने ट्रॅप लावायचा प्रयत्न केला, हे आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न केला होता आणि म्हणूनच त्यातलाच एक भाग हे बारसकर आहेत आणि म्हणूनच बारसकरांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक आरोप सुद्धा केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बच्चू कडू जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये यायचे, त्यांची मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यायचे, त्यावेळेस हे जे बारसकर आहेत ते त्यांच्यासोबत असायचे. ड्राफ्ट जो तयार करण्यात आला होता मसुद्याचा किंवा कुठले शब्द असायचे, हा सुद्धा ड्राफ्ट तयार करण्यामध्ये किंवा त्यांच्या सहभागामध्ये हे बारसकर होते आणि त्यांनीच हे सगळे शब्द सुद्धा त्या ड्राफ्टमध्ये टाकले होते असं सुद्धा मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुकाराम महाराजांच्या आड लपून किंवा त्यांच्या आड त्यांचं नाव पुढे करून हे आंदोलन संपवायचा प्रयत्न करू नका. तुकाराम महाराजांबद्दल काही अपशब्द गेले असतील तर त्याची जाहीर माफी मागतो, त्याचा प्रायश्चित सुद्धा मी करीन असं सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हटलेत. परंतु त्यांचं नाव घेऊन म्हणजे तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुम्ही हे आंदोलन कुठेही बंद पाडायचा प्रयत्न करू नका किंवा त्याच्यामध्ये कुठलाही ट्रॅप लावायचा प्रयत्न करू नका असं सुद्धा त्यांनी आरोप केला. त्याचबरोबर त्यांना असं त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या आंदोलनामधनं म्हणजे मराठा समाजाचं जे आंदोलन पुकारलंय, हे सगळे जे उपोषण आहे किंवा जो हा लढा आहे याच्यातनं मनोज जरांगे पाटील यांना बाहेर काढण्यासाठीच या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत असा सुद्धा आरोप मनोज जरांगे पाटलांचा आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्याच त्याच्यावरच मराठा समाजाची कुठेतरी बोळवण करायची आहे, तिथेच मराठा समाजाला अडकून ठेवायचं आहे आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन पुढे जाऊ नये, ते ते विजयी होऊ नये, ते सक्सेसफुल होऊ नये म्हणूनच अशा प्रकारचे हे ट्रॅप हे लावले जातात असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की याच्या आधी सुद्धा अनेक लोकांनी हे असे प्रयत्न केले होते. दहा पंधरा असे लोक आहेत की जे हे आंदोलन बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. एकनाथ शिंदे यांचा जे शिवसेना पक्ष आहे त्याचे काही प्रवक्ते आहेत असा सुद्धा थेट त्यांनी आरोप केला. ते प्रवक्ते सुद्धा या सगळ्यामध्ये सामील आहेत, त्यांची सुद्धा नावं आम्ही लवकरच जाहीर करू असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर एकंदर काल आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची पुढची दिशा ठरवलेली आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की टप्प्याटप्प्यामध्ये रास्ता रोको होणार आहे आणि त्यानंतर एक तारखेपासून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्यासोबत मराठा समाजातले काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा असणार आहेत. तर दुसरीकडे आताच हे जे बारसकर आहेत ते समोर आलेले आहेत आणि त्यांनी हे सगळे आरोप करायला सुरुवात केलेली आहे. अर्थात बारसकरांना हा प्रश्न सुद्धा विचारण्यात आला होता की इतके काळ तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर माहीत होत्या, तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या होत्या तर तुम्ही याआधी पत्रकार परिषद का नाही घेतली, याआधी सुद्धा तुम्ही या सगळ्या गोष्टी का मांडल्या नाहीत? तर बारसकरांचं उत्तर होतं की मराठा आरक्षणासाठी समाज एकत्र होत आहे आणि तो होत असताना आपण कुठेतरी त्याच्यामध्ये काही वेगळं बोलून याला वेगळी दिशा द्यायला नको किंवा त्यात काही खडा पडायला नको, त्यामुळे आम्ही गप्प होतो. परंतु तुकाराम महाराजांबाबत जे मनोज जरांगे यांनी अपशब्द वापरले किंवा त्यांनी सातत्याने जे बदललेल्या भूमिका आहेत, एकीकडे ड्राफ्ट तयार असताना अधिसूचना आधीच काढलेली असताना वाशीपर्यंत जाणं आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच त्यांना पाणी प्राशन करायचं होतं म्हणून त्यांनी सगळा हा जो रॅली आहे ती काढली होती. या सगळ्यामुळे या सगळ्यावर त्रस्त होऊन ही पत्रकार परिषद घेतो आणि मनोज जरांगे पाटील यांचं हे कशा प्रकारे वागत होते हे सगळं समोर आणायचं होतं म्हणून आम्ही हे या ही पत्रकार परिषद आत्ता घेतलेली आहे. अर्थात त्यांनी असं म्हटलेलं आहे की अजूनही अनेक गोष्टी आहेत की ज्या आम्हाला समोर आणायच्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या बाबत अनेक गोष्टी आम्ही खुलासामधून समोर आणणार आहोत असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. अर्थात या सगळ्या आरोपांना आता मनोज जरांगे पाटील उत्तर देत आहेत. त्यांचंही म्हणणं आहे की फूट पाडण्याचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. त्यांचं आवाहन सुद्धा आहे मराठा समाजाला की तुम्ही ठरवायचं आता काय करायचं आहे. जर मराठा समाजाने म्हटलं तर मनोज जरांगे पाटील यांनी आता माघार घ्यावी तर ते माघार घ्यायला सुद्धा तयार आहेत, परंतु तुकाराम महाराजांच्या आडून कुणी आरोप करू नये किंवा त्यांचं नाव पुढं पुढं करून हे जे आंदोलन ते बंद पाडू नये. आणि त्याचबरोबर त्यांनी सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे की असे ट्रॅप लावून तुम्ही हे आंदोलन बंद करू नका किंवा याच्यामध्ये फूट पाडू नका. त्यामुळे अर्थात बघणं महत्वाचं असणार आहे की हे आंदोलन आता नेमकं पुढे काय जात आहे. जे बारसकरांनी आरोप केलेले आहेत त्यांना अर्थात जरांगे पाटील उत्तर देत आहेत. त्यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली, त्यात सुद्धा त्यांनी उत्तर दिली आहेत, काही गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. त्यामुळे हे आंदोलन आता पुढच्या कुठल्या दिशेला जात आहे हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि नेमकं या आंदोलनामध्ये हे सगळे जी फूट म्हणू शकतो आपण किंवा जे आरोप प्रत्यारोप होत आहेत ते सुद्धा का होत आहेत हे सुद्धा आता पुढच्या काळामध्ये समोर येणं येऊ शक शकणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की अनेक जे प्रवक्ते आहेत किंवा अनेक अशी जी लोक आहेत ते आंदोलनामध्ये फूट पाडत पाडत आहेत आणि वेळ आल्यानंतर त्यांची नावं सुद्धा जाहीर करू. त्यामुळे ही सुद्धा नावं मनोज जरांगे पाटील पुढच्या काळामध्ये जाहीर करतात का हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाणचा राहुल गायकवाड, Mumbai Tak.